निलेश लंके हे आपल्या सर्वांच्यातलं नेतृत्व आहे. नगर दक्षिणचं आहे, स्थानिक आहे, फिरतं राहणार आहे. तुमच्या घरादारापर्यंत पोहोचून तुमची सेवा करण्याचा पिंड त्यांनी पाच वर्ष त्यांच्या मतदारसंघात घालून दिलेला आहे. एक आदर्श त्यांनी तयार केलेला आहे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे. कोरोनाच्या काळातली सेवेचा मी उल्लेख करत नाही. प्रचंड सेवा महाराष्ट्रात दुसऱ्या कोणी केली नाही, ती निलेश लंकेंच्याकडून त्यावेळी झालेली. आज आपण अशा नेतृत्वाला पुढं करतोय कारण या मतदारसंघातले अनेक प्रश्न सुटलेले नाही. या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला आपले प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांना शेतीमालाचे प्रश्न सोडवण्यासाठी, पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतमजुरांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विविध जाती धर्मात पसरलेले आमच्या छोट्या छोट्या समाजातले आरक्षणाचे प्रश्न सोडवण्यासाठी निलेश लंके दिल्लीत आवाज उठवेल, जो मागच्या पाच वर्षात उठला नाही. म्हणून निलेश लंकेंच्या मागे आज आपण ताठपणाने उभे आहोत.